हाय भावा बहिणींनो, काय तुम्हाला सकाळपासून काय वेळ माझा नाही नाही बरं का आला. ते काय झालं भाऊ बहिणींनो, आज गणपती आता येणार आहेत ना, त्याच्यामुळं काय झालं भाऊ बहिणींनो, तुम्हाला आता मी सकाळपासून तुम्हाला एक वेळ व्हिडिओ नाही माझा आलेला. सकाळपासून बघा वर्गणी मागतो भाऊ बहिणी, वर्गणी एवढी बघा, एवढी वर्गणी गोळा झाली या. अजून त्यातला काय निम्मा पडला तर बघू आपण.
पडते कुठं तरी पालती.
एवढे एवढे झाली वर्गणी गोळा.
बापापाशी म्हणती किती वेळा घर धिंगाणा करू म्हणलं होतं, टीव्ही बघत बस, काय करत बस, हा खबड बघत बस, होका होका करत नुसतं बरं बोंबलत बसत.
भाऊ बहिणी तुम्हाला मूर्ती दावतो की काय मूर्त्या, एवढ्या मूर्त्या आहेत भाऊ बहिणींनातले कुठले काही सांगा बरं तुम्ही गणपतीची मूर्ती. दोघा तो का ते मोठा गणपती लाल बघत राजे आहे गणपती तो. ते प्राईस आहे 6 हा 6 हा 8 रुपयाला गणपती, 6,000 रुपयाला गणपती ते.
बोंबलायलाच बंद करायचं नाही आता, रातून दिवसा सारखं एकाच झालं की एकाच जीवच नाही तर अंगात.
कसं मूर्ती आहेत भाऊ बहिणींनो. गणपती बघून झालं ते बायकाचं गणपती हे. भाऊ आपल्याला मूर्ती बरं का आवडली गणपतीची, पण आता काय
एकाचा झोपाचा ऊस तर एकाचा चालू ठेवायचा.
आता गणपती असलं मूर्ती आहे भाऊ बहिणींनो. आज प्रवेश नसतो बरं का, पण आपलं तो दुकानदार आहे, जवळच दुकानदार आहे, त्यांना म्हणलं व्हिडिओ म्हणलं बनवू का, म्हणलं बनव की, त्याला काय झालं. मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत भाऊ बहिणींनो. हे दगडूशेठ गणपती आहे आणि आपला कुठला आहे काय माहिती. त्याला लाल बघता राहायचे तू मग बघ, तुम्हाला धावलंच मागाशी गणपती मोठा मागला, ते लय माग आहे. इकडे बी गणपती आहेत भाऊ बहिणींनो, बारकं बारकं मूर्ती आहे ते. माझं काय झालं भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो आता, असं असं झालं त्याच्यामुळं बघू आता कसं. आता याने जातो विचाराय काकांना, तर ते म्हणला ना बाबा बसव किंवा नको बसवू, तर जर म्हणला करा नका बसवू गणपती, तर ना बाबा गणपती बाबा आपण बसवायचं भाऊ बहिणींनो. आता आपल्या मंडळाचा गणपती न्यायचा का बारका एखादा बघून, एवढा एवढा बस झाला की लय मोठा कशाला भाऊ बहिणींनो, मोठा बारका गणपती गणपतीच असतो की. आपलं गरिबी लायकाला भाऊ बहिणींनो बघितला गणपती चांगला. इकडे बी मूर्ती आहे त्या, इकडं आहे तिथं बारकं येतं, मोठं आहे तिकडं येतं.
मग आता भाऊ भाऊ गणपती आपल्याला गणपती मला आवडला बरं का मला गणपती एक ना. तर आता कसं बघू आपण त्यांना आपण विचारू आधी त्या काकांना. ते म्हणा का ना बाबा तसं काय नसतं, बसव तर बसवायचा. तर म्हणा नको बसवू गणपती. गणपती आपण नाही बघा आणत भाऊ बहिणी गणपती.
किती नाही केलं?
गणपती बसवायचं नाही.
बनवाय 5 मिनिटं बनवा. कधी सांगायचं मग तर आहे तुम्ही.
मग सांगितलं की तुला, त्याच्यामुळे हाक मारली होती.
गणपती बघा कसलं आहे.
नाही एक
अहो एक बी नाही हायत पण बनवलं नाही मग ते.
5 मिनिटं जा.
गणपती बुकिंग झालं ते बाकीचं.
हाक मारली होती त्याच्यामुळं पेटवायचं आहे काय म्हणून.
भजी आहे ती जाऊ दे.
नाही भजी हा.
कसलं बघ गणपती.
नाही, 20 रुपयाचे.
हा हो. 20 रुपयाची भजी.
हा, थांबत असलं तर बनवा. बरं बरं, 9 वाजले.
बंद करायचं, बंद करायचं.
लय मा गणपती आहेत भाऊ बहिणी, मग तुम्हाला सांगतो.
म्हणलं किती वाजले ते म्हणून.
बघू आता कसं कसं होतंय नियोजन आमचं.
अरे मग म्हणलं हाय संपत आले बनवायचं.
लालबागचा राजा
तीच म्हणत होता.
ह्यो लालबागचा राजा भाऊ बहिणींनो. किती मोठा गणपती आहे बघा की.
किती जण
इकडं बी इथं
ते किडाई काय बाबा डोकं बधीर करून आलं
तो आता गणपती चिंतामणी भाऊ बहिणी, चिंतामणी. इकडं बारकं बारकं मूर्ती आहे ते.
पळतंय इथून तिकडं परत बोंबलाय लागलं की बोंबलं ते पळत
फिरतावची गोळी आहे का रे? फिरतावची गोळी आहे.
त्यांचा बसलेला आहे नंदीवर. हे लय मोठा गणपती आहे तिकडलं.
तो हाणलंय तिला काढ मग रडती. कशा डोळा हाणलंय तो तुझ्या चिमकाय करते.
इकडे बतायचं भाऊ बहिण गणपती.
मरी गेले तोंड वाटत करून काय मिळतं तोंड वासून
अरे थोडं फास्ट वर का बंद करायचं आता.
काय मिळतं बोंबलून ग हा?
करा की.
उगाच रगात आठवायचं घेण्या देण्याने.
गप म्हणलंय की आता गप. चिमका आला बरोबर, डोकं दुखतं बरोबर. औषध केली का?